76 कोटी रुपये जप्त केले आहेत आणि गुन्ह्यात वापरलेली गाडी तिरुपतीजवळ सापडली आहे.
बरं, हे तर झालं तपासाचं. पण यावर लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत? कारण अशा घटनांवर इंटरनेटवर नेहमीच चर्चा होते.
हो ना, काय म्हणतात लोक?
रेडिटवर तर अक्षरशः धुमाकूळ आहे. काही जण या चोरीच्या नियोजनाचं कौतुक करत आहेत, तर एकाने बँगलोरूच्या ट्रॅफिकवर एक भारी विनोद केलाय. तो म्हणतो, आयुष्यभर ट्रॅफिकचा त्रास झाला, पण आज जेव्हा गरज होती तेव्हा बँगलोरूचं ट्रॅफिक कुठे गेलं होतं?
हा हा, म्हणजे विनोदाचा भाग सोडला तर यातून एक गंभीर मुद्दा समोर येतो. लोकांमध्ये व्यवस्थेवरचा अविश्वास इतका आहे की काही जण चोरांचं कौतुक करतायत आहेत. म्हणजे फक्त चोर हुशार होते असं नाही, तर सुरक्षा व्यवस्थाच तकलादू होती. पोलीस आयुक्तांनी स्वतः हे मान्य केलंय की कंपनीच्या कामकाजात अनेक गंभीर चुका होत्या आणि ते आता कंपनीचा परवाना रद्द करण्यासाठी RBIला पत्र लिहिणार आहेत.
यावरून या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात येतं. तर एकूणच ही एक अत्यंत सुनियोजित चोरी होती, जिचा सूत्रधार एक पोलीस कर्मचारी होता आणि अंतर्गत माहितीच्या आधारे ती यशस्वी झाली. या घटनेने केवळ एका कंपनीच्याच नाही, तर संपूर्ण सुरक्षा व्यवस्थेतील गंभीर त्रुटी समोर आणल्या आहेत.
आणि इथेच एक मोठा प्रश्न उभा राहतो. जेव्हा कायद्याचा रक्षकच गुन्हेगारांचा मेंदू बनतो, तेव्हा तो फक्त एका व्यक्तीच्या नैतिकतेचा प्रश्न राहत नाही. संरक्षणासाठी दिलेलं प्रशिक्षण आणि कौशल्य जेव्हा अशा प्रकारे परफेक्ट क्राईम करण्यासाठी वापरली जातात, तेव्हा सामान्य नागरिकांनी विश्वास तरी कोणावर ठेवायचा? हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.